नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला झालेला N M M S परीक्षेचा पेपर आणि त्यातला फर्स्ट पेपर म्हणजेच Mental Ability Test याची सर्व उत्तरं आज आपण पाहणार आहोत. माझ्याकडे असणारा प्रश्नपत्रिकेचा संच आहे तो बी कोडचा आहे. आपल्या सेट कोडनुसार आपण ही उत्तरं चेक करू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण नव्वदच्या नव्वद प्रश्न यामध्ये सोडवून दाखवलेले आहेत. वेळेअभावी फक्त आता उत्तरं सांगतोय, नंतर आपण याची डिटेल व्हिडिओ देखील पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. सुरुवातीला आहे प्रश्न क्रमांक एक, त्याचं उत्तर आहे पर्याय चार. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. व्हिडिओला लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण स्कॉलरशिपची देखील उत्तरसूची सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथेच मिळणार आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. कुठे काही शंका वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सोल्युशन सांगू. पुढे आहे प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न आपापल्या सेटनुसार पाहत चला. प्रश्न क्रमांक सातचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक आठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. शंका वाटली तर कमेंटमध्ये सांगा, आपण डिस्कस करूया. प्रश्न क्रमांक नऊचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अकराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. हा बी सेट आहे, आपल्या सेटनुसार प्रश्नाप्रमाणे चेक करत चला. व्हिडिओ थांबवूनही तुम्ही चेक करू शकता तुमच्या सेटमधले प्रश्न शोधण्यासाठी. प्रश्न बाराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न तेराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, घनाची दुप्पट केलेली आहे. प्रश्न चौदाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. इथे अधिक तीन गुणिले दोन अधिक तीन गुणिले दोन केलेला आहे. पुढे प्रश्न पंधराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. जाऊयात पुढे. सोळापासूनचे प्रश्न मनोऱ्यावर आधारित होते, यामध्ये कदाचित एक प्रिंटिंग मिस्टेक होती. प्रश्न सोळाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मनोऱ्यावरचे प्रश्न. त्यानंतर आहे प्रश्न सतरा, सतराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
यावर्षी पेपर खूप सोपा होता सोपा होता असं सगळ्यांचं म्हणणं होतं. प्रश्न क्रमांक एकोणीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणीसचं आहे दोन. प्रश्न क्रमांक वीसचं आहे पर्याय क्रमांक तीन. पहा, यांच्यासाठीचे हे कॉमन पर्याय इथं वर दिलेले होते. प्रश्न क्रमांक एकवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक बावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. या कृष्णापासून हे शब्द ज्या नियमाने झाले तसे हे शब्द त्यापैकी कोणत्या नियमाने झालेले आहेत हे शोधायचं होतं. या प्रश्नांची उत्तरं इथे दिल्याप्रमाणे आहेत. पुढे आहे प्रश्न क्रमांक, वेळ कमी आपल्याकडे त्यामुळे मी डायरेक्ट उत्तरं सांगतोय तुम्हाला. प्रश्न क्रमांक तेवीस, तेवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, चोवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढे जाऊया प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रश्न क्रमांक पंचवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सव्वीस पासून पुढे प्रश्न क्रमांक सव्वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न अठ्ठावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. कोणत्याही उत्तराबद्दल शंका वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगेल त्याचं. कमेंटमध्ये आपण बोलूया त्या विषयावर. प्रश्न क्रमांक एकोणतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. कसं आलेलं आहे हे? त्या संख्येचा वर्ग अधिक ती संख्या वजा एक. प्रश्न क्रमांक तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सगळ्या अंकांची बेरीज चौदा येते त्यामध्ये. प्रश्न एकतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे प्रश्न बत्तीस, बत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. हे प्रश्न तुम्ही इतर सेटमध्ये शोधू शकता आणि सोडवू शकता. पुढे आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, तेहतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे आहे प्रश्न क्रमांक चौतीस, चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, पस्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे जाऊया. पुढे आहे प्रश्न क्रमांक छत्तीस आणि छत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक सदोतीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे प्रश्न क्रमांक अडोतीस. प्रश्न अडोतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बी कोड पाहतोय, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, तुमच्या कोडनुसार प्रश्न वाईज उत्तरं तुम्ही चेक करू शकता. प्रश्न चाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. वर्गांची बेरीज आहे तिथे. प्रश्न एक्केचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बेरीज करायची बाहेरच्यांची आणि दुप्पट करायची आहे. प्रश्न बेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न त्रेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चव्वेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पंचेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न सेहेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सत्तेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न एकोणपन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढे आहे प्रश्न क्रमांक पन्नास. पन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे आहे प्रश्न क्रमांक एक्कावन्न आणि एक्कावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. कागदाच्या घड्या आणि भाग कापणे. प्रश्न क्रमांक बावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक त्रेपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चोपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंचावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंचावन्नचं उत्तर चार आहे. कुठे शंका वाटली कमेंटमध्ये विचारा, सांगतो मी कसं आलं. प्रश्न छप्पन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सत्तावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पेपर सोपा होता आजचा.
व्हिडिओला लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण स्कॉलरशिपची देखील आन्सर की आपल्याला इथेच मिळणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. या विद्यार्थ्याचं चुकलेलं आहे. प्रश्न एकोणसाठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न साठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न एकसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढे आहे प्रश्न क्रमांक बासष्ट आणि बासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट आणि त्रेसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे प्रश्न क्रमांक चौसष्ट, ठोकळ्यांचा रंगहीन ठोकळे, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पासष्ट, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सहासष्ट, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, यावरून डिकोडिंग करायचं आहे, संख्येसाठी अक्षर शोधायचे आहे आणि त्यावरून पर्याय शोधायचे आहेत. प्रश्न सदुसष्टचं उत्तर आहे एक. प्रश्न अडुसष्टचं उत्तर आहे तीन. प्रश्न एकोणसत्तरचं उत्तर आहे चार. सगळी उत्तरं ॲक्युरेट काढलेली आहेत. व्हिडिओला लाईक करा, काही शंका असेल तर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक सत्तर, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बहात्तर, त्याचं उत्तर आहे एक. याचा चार्ट बनवून तुम्ही सोडवत असता हा प्रश्न. पुढे आहे प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, त्याचंही उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक चार. ह्याचं जर अपूर्णांकातून रूपांतर केलं तर अंश आणि छेद दोन्ही पूर्ण वर्ग येतात. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तेवढी एकच मूळ संख्या आहे त्यात, बाकीच्या संयुक्त आहेत. पुढे आहे प्रश्न क्रमांक शहात्तर आणि शहात्तरचं उत्तर आहे, या विद्यार्थ्याचं चुकलं आहे शहात्तरचं उत्तर. शहात्तरचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. हे चुकलेलं आहे एक. पुढे आहे प्रश्न क्रमांक सत्याहत्तर.
दिशा उजवी डावी रांगेवर आधारित प्रश्न. प्रश्न सत्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. हे देखील या विद्यार्थ्याचं चुकलेलं आहे. याचं उत्तर पर्याय एक आहे. प्रश्न अठ्ठ्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. हे पण या विद्यार्थ्याचं चुकलेलं आहे, हे नाही. पर्याय तीन हे त्याचं उत्तर आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक एकोणऐंशी. एकोणऐंशीचं उत्तर देखील आहे पर्याय क्रमांक तीन. हे नाही. या विद्यार्थ्याला कदाचित वेळ पुरला नाही, त्यामुळे शेवटी गोळ्या घातलेल्या दिसत आहेत त्यांनी. प्रश्न क्रमांक ऐंशी. ऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. हे नाही आहे, एक हे उत्तर आहे त्याचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे नाही. या विद्यार्थ्याला वेळ न पुरल्यामुळे शेवटी घातलेल्या गोळ्यात पण हे काही बरोबर लागली नाही की काय असं वाटतंय. पुढे आहे रांगेत आधारित प्रश्न. प्रश्न क्रमांक ब्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे पण चुकलं याचं, दोन हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ही लागली बाबा यांची गोळी. पुढे आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे आहे प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. पंच्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे बरोबर आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक शहाऐंशी. शहाऐंशीचं उत्तर आहे दिशावर आधारित पर्याय क्रमांक तीन, नैऋत्य. पुढे आहे प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. संदीपची दिशा कोणती होती? तर ती पर्याय क्रमांक दोन, ईशान्य दिशा होती. हे एक चुकलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चोवीस. एकोणनव्वद याचंही उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अठ्ठ्याहत्तर. हे चुकलेलं आहे या विद्यार्थ्याचं, अठ्ठ्याहत्तर हे त्याचं योग्य राहील. प्रश्न क्रमांक नव्वदचं उत्तर सांगण्यापूर्वी पुन्हा एकदा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण स्कॉलरशिपची देखील आन्सर की तुम्हाला इथेच मिळणार आहे आणि स्कॉलरशिप संदर्भातील बरीचशी माहिती देखील तुम्हाला मिळणार आहे. नव्वदचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आपले आपले मार्क कॅल्क्युलेट करून घ्या. I hope सगळ्यांना चांगले मार्क मिळाले असतील. सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.